रमाई होती भीमाची माझ्या काळजाचा तो तुकडा. रमाई होती भीमाची माझ्या काळजाचा तो तुकडा. किती शोभून दिसतोय भीमा संग माझ्या रमाईचा तो मुकडा. किती शोभून दिसतोय भीमा संग माझ्या रमाईचा तो मुकडा.
माता त्यागमूर्ती रमाईची जयंती सर्वत्र साजरी होत आहे, तशीच आज आपण येथेही साजरी करत आहोत. आपल्या भारती शिंदे अध्यक्षबाई यांनी मला आता आमंत्रण केलं, खरंच माझं भाग्य आहे. आज एवढ्या मोठ्या महान कार्यक्रमाला मी इथं मला बोलवले, आमंत्रण केले, त्याबद्दल तुमचे खरंच आभार मानते. रमाईबद्दल काय सांगायचं? रमाई थोडक्यात सांगण्यासारखी नाही. रमाई एखाद्या महाकाव्यात लिहू शकत नाही, एवढं रमाईचं महत्व आहे की ते आपण एका शब्दात सांगू शकत नाही. आकाश पातळ एक करते इथे प्रत्येक लेकराची आई. आकाश पातळ एक करते इथे प्रत्येक लेकरांची आई. मातीआड जाताना पाहत असते ती फक्त रमाई. मातीआड जाताना पाहत असते आणि करोडो लेकरांची आई होते ती म्हणजे रमाई.
एकोणतीसाव्या जयंतीनिमित्त मी आपणा सर्वांना शुभेच्छा देते. वैद्य सावली देवी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन यांच्या जीवनात थोर कार्यात सुशील, कर्तव्यदक्ष, त्यागमूर्ती, विनम्रतेची व शालीनतेची माता रमाई यांचा सिंहाचा वाटा होता. माता रमाई फार कष्टाळू, मेहनतू व प्रेमळ होत्या. आपल्या सर्व आशा अपेक्षांचा त्याग करून लाखो दलितां लाखो दलितांना स्वाभिमानाची शिकवण देणाऱ्या माता रमाईचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव ला झाला. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह भीमरावांशी झाला. लग्नानंतर रमाई बाबासाहेबांच्या जीवनाचा आधार बनल्या. बाबासाहेब परदेशात शिक्षणासाठी गेल्यानंतर रमाईने सरपण व शेणाच्या गौऱ्यासाठी सुद्धा वणवण फिरल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवनध्येय गाठण्याच्या मार्गात अडथळे येऊ नये म्हणून त्यांनी संसाराचा गाडा कष्टाने, त्यागाने व निष्ठेने हाकला. रमाईचे शरीर आयुष्यभर केलेल्या काबड कष्टामुळे अशक्त झाले. त्यातच रमाईचा आजार बळावला. आयुष्यभर बाबासाहेब आंबेडकरांना खंबीरपणे साथ देणाऱ्या रमाईची ज्योत रमाईची प्राणज्योत सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी मालवली. शेवटी इतकेच म्हणेल, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाला भीमाईची साथ खंबीर होती. भीमराव होते दिव्याच्या समान, पण त्याची वात माझी रमाई होती.
म्हणजे सुंदरता, रमाई म्हणजे बाबासाहेबांचे सावली आणि लाखो दीनदलितांची माऊली.
आणि अशा या माऊलीचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह भीमरावांशी झाला. रमाईच्या संघर्षातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाची बाग फुलली होती. बांगड्या गहाण ठेवणारी रमाई सर्वांची रमाई झाली. खडतर आयुष्य जगतच प्रत्येक प्रसंगात आपल्या पतीची साथ देत रमाई त्यागाचं व समर्पणाचं प्रतीक ठरली आणि त्याचबरोबर प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील आदर्श बनली. आणि अशा या माऊलीला विनम्र अभिवादन. जय भीम.
विचारांना व स्मृतींना त्रिवार अभिवादन. आज आपण रमाबाई जयंती एकशे सत्तावीसावी जयंती निमित्त आपण इथे जमलो आहेत आणि आज कित्येक वर्ष आपण आज विहारात साजरी करतोय जयंती. आज रमाबाई प्रत्येक पुरुषाच्या मागं स्त्रीचा कणखर हात असतो, तसंच बाबासाहेबांच्या मागं, बाबासाहेबांना क्रांती सूर्य करण्याच्या मागं रमाबाईंचा त्याग होता, म्हणून त्यांना त्यागमूर्ती रमाबाई म्हणतो. अशी धैर्यवान कर्तृत्ववान स्त्री हिला आज ती रमाबाईंच्या जयंतीनिमित्त आज मी महिला मंडळ रमामाता महिला मंडळ माझ्या जाधव कुटुंबीय बौद्धजन सेवा संघ यांच्यातर्फे आज रमाईंना त्रिवार अभिवादन करतो.
शिक्षणाच्या माग सगळ्यात जास्त मोठा हात तो म्हणजे आपल्या त्यागमूर्ती रमाबाईंचा आहे. ते नसते तर आज आपले बाबासाहेब इतके मोठे झाले असते, कारण की प्रत्येक स्त्रीच्या मागे, प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो. तशाच आपल्या माता रमाबाईंनी त्यांच्या मागे त्यांच्या मागे त्यांच्या शिक्षणासाठी त्यांनी जे कष्ट घेतले त्यामुळे बाबासाहेब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौदा वर्षाचे होते आणि रमाई नऊ वर्षाची होती. त्यावेळेस लहानपणीच रमाईचं आणि बाबासाहेबांचं लग्न झालं, परंतु हा संसार चालवताना रमाईने जो त्याग केला त्या त्यागाकरता आज आपण ही रमाईची जयंती साजरी करीत आहोत.
अति उत्साहानं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचा हा उत्साह बघून आज मी बघितलं की फार तयारीनिशी आमच्या महिला भगिनी आलेल्या आहेत, आमच्या मुली आलेल्या आहेत आणि त्यांनी रमाईच्या बद्दल आपली कृतज्ञता व्यक्त व्यक्त करण्याकरता, अभिवादन करण्याकरता या ठिकाणी उपस्थित राहिले. तुम्हाला पाहून खूप चांगला आनंद झाला. रमाई आणि बाबासाहेबांचा अंश आहे, कारण आपलं आपण म्हणतो की आपण त्यांचं रक्तच आपल्या अंगात आहे आणि आपल्या या रमाईच्या लेखीमध्ये सगळ्यांमध्ये रमाई आहे. त्या रमाई आपण कशा प्रकारे आपल्या सर्व कमवली, यामध्ये कोणत्याही प्रकारचं सुख त्यांना लाभलेलं नाही. आपण देखील आपल्या रोजच्या जीवनामध्ये कष्ट करत असताना आपण रमाईकडे बघून त्यांनी कसा
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमराव मारुती सप्ताह या नावानं या शाळेमध्ये शिकत होते आणि त्यांनी देखील आंबावडेकर हे नाव शाळेत दाखल करताना लिहिलेलं होतं. परंतु त्या गुरुजींना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच माहिती ते आंबावडेकरांचं आंबेडकर कसं झालं. काही लोक म्हणतात की गुरुजींनी आपलं नाव आंबेडकरांना दिलं. काही लोकांचं असं म्हणणं आहे लेखकांचं की आंबेडकरांनी गुरुजींना सांगितलं की माझं नाव तुमच्या प्रमाणे आंबेडकर करा. परंतु हे वास्तव आहे की शाळेच्या रजिस्टरमध्ये त्यांचं नाव आंबेडकर लिहिलं गेलं आणि पुढे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आंबेडकर नावाने प्रसिद्धी झाले.
घडवून दिलं त्या घरदारा. नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार, नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार,
नाही फिटता फिटणार
माझ्या रमाईचे उपकार,
नाही फिटता फिटणार
माझ्या रमाईचे उपकार. आम्हा मिळून दिलंय सार बंगला गाडी आणि घरदार, आम्हा मिळून दिलंय सार बंगला गाडी आणि घरदार. बहुजनाच्या हितासाठी लेकर गमवले चार चार. नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार, नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार,
नाही फिटता फिटणार
माझ्या रमाईचे उपकार,
नाही फिटता फिटणार
माझ्या रमाईचे उपकार. धन दौलत ये सोन नान माझ्या रमाईचं हे देण, धन दौलत ये सोन नान माझ्या रमाईचं आहे देण. आम्हा मिळतोय सन्मान बाबासाहेबाच्या पुण्याईन, आम्हा मिळतोय सन्मान बाबासाहेबाच्या पुण्याईन. नव्हती हौस धनाची दिलाय आम्हाला सार, नव्हती हौस धनाची दिलाय आम्हाला सारा. माझ्या रमाईचे उपकार नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार,
नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार, नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार.
रमान दिलंय त्या गुण सार, भीम झाले बॅरिस्टर. रमान दिलंय त्या गुण सार, भीम झाले बॅरिस्टर. घटना लिहून खंबीर आम्हा समान केलं सार. घटना लिहून खंबीर आम्हा समान केलं.
त्यागमूर्ती रमाईचा, त्यागमूर्ती रमाईचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. रमाईचा एकशे सत्तावीसावा जयंती सोहळा मावळ तालुक्यातील महिला आघाडीच्या वतीनं अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये सर्व महिला भगिनी, रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते या सगळ्यांनी अतिशय उत्साहाने सहभाग घेतला. त्यागमूर्ती रमाईच्या जयंतीच्या निमित्तानं रमाई आवास योजना, पंतप्रधान आवास योजनेची माहिती आजच्या या जयंतीच्या सोहळ्यामध्ये लोहा नगरपालिकेच्या वतीने देण्यात आली. त्यागमूर्ती रमाई जयंतीच्या निमित्तानं आज हा जयंती सोहळा सुरू झालेला आहे. आज सोळा एप्रिलला या जयंतीचा समारोप होईल. तत्पूर्वी आपण महिलांकरता आरोग्य शिबिर, उद्योग शिबिर अशी विविध प्रकारची शिबिरं आयोजित करून महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून त्यागमूर्ती रमाईच्या त्यागाची जाणीव सातत्याने करून देण्याकरता हा रमाई जयंती महोत्सव मावळ तालुक्या वतीने साजरा करण्यात येणार आहे. आज या सोहळ्याचा शुभारंभ झालेला आहे आणि रमा रमाई जयंतीच्या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वजण आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आता या ठिकाणी आपण जयंती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती सोहळ्याची कार्यकारिणी या ठिकाणी आपण जाहीर करणार आहे. आज आपण दोन जाहीर करू, सविस्तर बैठक घेऊन जाहीर करण्यात येईल. आया आंबेडकर यांच्या दोन हजार पंचवीस च्या जयंती महोत्सवाच्या अध्यक्षपदी मिलिंद भालेराव राहणार भुशी यांची निवड आपण करत आहोत. त्याच पद्धतीनं या ठिकाणी सरचिटणीस म्हणून प्रल्हाद जाधव वळक यांची निवड आपण जाहीर करीत आहोत. लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये या जयंतीची संपूर्ण कार्यकारिणी जाहीर करण्यात येईल. धन्यवाद.
नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार, नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार.
नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार.
नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार.